नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका Global Online मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 1 यासाठी बुकलिस्ट आपण जाणून घेणार आहोत. यावर्षीची म्हणजे 2025ची एक्झामिनेशन संपन्न झालेली आहे आणि विद्यार्थी मित्र आता 2026च्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनचं सुरुवात केलेली आहे. अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी महत्त्वपूर्ण आज बुकलिस्ट आपण डिस्कशन करूया PAPER-1 करिता, कारण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये PAPER-1 हा खूपच महत्त्वपूर्ण भाग आहे आणि यामध्ये टोटल आपल्याला 10 युनिट्स जे आहे अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. या 10 युनिट्सवर आधारित अशा कोणत्या अशा बुक्स आहेत जे आपल्याला यूज करायला हवी, ज्यांचा वापर जर आपण केलेला तर येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपण व्यवस्थितरित्या अभ्यास करू शकतो, क्वालिफाय करू शकतो. सो जर विद्यार्थी मित्रांनो आपण यावर्षीची म्हणजे 2026चं एक्झामिनेशनचं जर प्रिपरेशन करीत आहात तर ही बुक लिस्ट नक्कीच आपल्याकडे असायला हवी. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच या बुक प्रेफर करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. सोबतच मित्रांनो, महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 1 2026 करिता बॅच सुरू होत आहे. 22 सप्टेंबर पासून महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक 1 याची बॅच सुरू होत आहे. या बॅचमध्ये डेली 8 वाजता आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळेल. सोबतच लाईव्ह सेशन्स मिस केलं तर रेकॉर्डेड सुद्धा बघू शकता. टोटल 10 युनिट आहे आपल्याला PAPER-1 मध्ये. सो 10 युनिट्सवर आधारित नोट्स आहे. 2000 प्लस MCQची सिरीज आहे, लास्ट 10 इयर्सचं क्वेश्चन पेपर आणि 1 इयर व्हॅलिडिटी सोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. म्हणजे 22 सप्टेंबर पासून सुरू होणारी बॅच जरी आपण जॉईन केलेली तरी देखील 2026च्या एक्झामिनेशनचं जोपर्यंत एक्झामिनेशन होत नाही तोपर्यंत आपल्या कोर्सची व्हॅलिडिटी आहे. सो 22 तारखेपासून नवीन बॅच PAPER-1 करिता आपण सुरू करीत आहोत. याला जॉईन करण्याची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. PAPER-1 जसं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये खूप महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे PAPER-2 देखील तितकंच इम्पॉर्टंट आहे. सो PAPER-2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदीचा कोर्स अवेलेबल आहे. PAPER-2ची व्हॅलिडिटी आहे 1 इयर. 22 तारखेपासून PAPER-2च्या देखील आपल्या बॅचेस सुरू होत आहे, तर याला आपण जॉईन करा. 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे. PAPER-1 Paper-2 सोबत PAPER-1 हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. यातून काय होणार, PAPER-1 आणि PAPER-2 असे दोनही पेपर आपल्या परीक्षेसाठी जे महत्त्वाचं आहे, दोन्ही पेपरचं प्रिपरेशन होणार आहे. यामध्ये फीज आहे 10,000, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि PAPER-2च्या बॅचेसला जॉईन करा.
आता बघा, महाराष्ट्र सेट परीक्षेचं स्वरूप जाणून घ्या. 300 गुणांसाठी परीक्षा होते. यामध्ये 2 पेपर असतं. कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग आपल्या परीक्षेमध्ये नाही. ठीक आहे. सो प्रत्येक प्रश्नासाठी 2 मार्क, म्हणजे पेपर 1चा जर विचार केलं 50 प्रश्न येणार आहे 100 गुणांसाठी आणि पेपर 2 मध्ये 200 प्रश्न असणार आहे, सॉरी 100 प्रश्न असणार आहे 200 गुणांसाठी. ठीक आहे. सो पेपर 1 मध्ये 10 युनिट्स असेल. टोटल किती युनिट आहे? 10 युनिट आहे. ठीक आहे. सो 10 युनिटचा आपल्याला व्यवस्थितरित्या अभ्यास करायचा आहे आणि लक्षात घ्या, यामध्ये आपण मॅक्सिमम स्कोअर करू शकतो. म्हणजे पेपर 1 जो आपला आहे त्यामध्ये आपण 90 पर्यंत, 92 पर्यंत सुद्धा स्कोअर आपण 94 पर्यंत देखील स्कोअर आपण करू शकतो. म्हणण्याचं तात्पर्य 80+ आपण स्कोअर करू शकतो पेपर 1 मध्ये. ठीक आहे. तर यासाठी आपल्याला काही नियोजन करायला हवं. काही महत्त्वाच्या बाबी आहे पेपर 1 संदर्भात जे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. जसं की पेपर 1 मध्ये टोटल 10 युनिट्स आहे. युनिट क्रमांक 1 आहे अध्यापन अभियोग्यता, ज्याला टीचिंग ॲप्टिट्यूड म्हणतात. 10 गुणांचं वेटेज आहे परीक्षेमध्ये या युनिटवर. नंतरची युनिट आहे संशोधन अभियोग्यता, 10 गुण आधारित आहे संशोधनावर देखील. यानंतर आकलन, आकलनमध्ये एक पॅराग्राफ येत असतं आणि या पॅराग्राफवर आधारित 5 क्वेश्चन असतात 10 गुणांसाठी. यासाठी आपलं अंडरस्टँडिंग लेवल जे आहे ते व्यवस्थित असावं. म्हणजे पर्टिक्युलर पॅराग्राफ रीड आउट केल्यानंतर त्यातून काय आपल्याला विचारलेलं आहे हे आपल्याला सांगता यायला हवं, तेव्हाच आपण हे 10 पैकी 10 मार्क जे आहे ते घेऊ शकतो. या व्यतिरिक्त आपलं युनिट आहे कम्युनिकेशनचं. कम्युनिकेशनच्या युनिटचं वेटेज आहे 10 गुणांसाठी. ठीक आहे, 5 प्रश्न येणार 10 गुणांसाठी. तर यामध्ये खूप महत्त्वाचे असे टॉपिक दिसून येतात आणि अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर युनिट 4 हे अत्यंत सोपं आहे. यानंतर मॅथमॅटिकल रिझनिंग अँड ॲप्टिट्यूड आहे 10 गुणांसाठी. तर्कशास्त्रीय युक्तिवाद 10 मार्कासाठी. माहिती विश्लेषण म्हणजे डाटा इंटरप्रिटेशन हे DI आहे 10 गुणांसाठी. कधी 2 DI विचारतात, कधी 1 DI विचारलं जातं. ठीक आहे, डाटा इंटरप्रिटेशनमध्ये DI विचारण्याचं कधी टेबल चार्ट, कधी पाय चार्ट, कधी हिस्टोग्राफ असं आपल्याला विचारलं जातं. त्यामुळे सगळ्याच परीने आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. यानंतर ICT आहे, इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी 10 गुणांसाठी. पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट 10 गुण आणि हायर एज्युकेशन 10 गुण. अशा प्रकारचं टोटल 100 गुणांचं हे विभाजन आहे. आता हे 100 गुण कव्हर करण्यासाठी कोणतं बुक आपण वापरायला हवं, यासाठी आपली 22 तारखेपासून बॅच सुरू होत आहे. आपण याला जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त एक्झामिनेशनमध्ये लक्षात घ्या, 3 स्टेप महत्त्वाचं ठरतं. एक सिलेबस, दुसरं प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर आणि तिसरं म्हणजे बुक लिस्ट. ठीक आहे, सो बुक लिस्ट पेपर 1ची आहे. आपण इंग्लिशसाठी KVS मदानचं वापरू शकता. मराठी प्रेफर करीत आहात तर डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं बुक आहे किंवा डॉक्टर ब्रिजमोहन दायमांचं बुक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 22 सप्टेंबरपासून मित्रांनो आपली बॅच सुरू होत आहे. ठीक आहे. सो 22 तारखेपासून बॅच सुरू होत आहे PAPER-1 करिता आणि PAPER-2 करिता सुद्धा. ठीक आहे. PAPER-1 आणि PAPER-2 अशा दोनही पेपर करिता 22 तारखेपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. याला आपण जॉईन करू शकता. इथे लाईव्ह सेशन्स तर मिळेलच, पण रेकॉर्डेड बघू शकता. 10 युनिटवर नोट्स आधारित आहे. प्रॅक्टिस करिता MCQs आहे. आपल्या प्रॅक्टिस किंवा रिव्हिजन व्हावी म्हणून टेस्ट देखील अवेलेबल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, परीक्षा क्वालिफाय कसं करायचं यासाठी गायडन्स आपल्यासाठी अवेलेबल आहे. सो मित्रांनो, या बॅचला आपण जॉईन करा. ऑफिशियल्स नंबर्स आपल्याला दिलेले आहे, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.